काय ते? काय? हा? फुनके. जेवण करताना मस्ती. काय खाते दिशू, त्याला काय म्हणता? काय बोलली अक्का?
दोडके.
दोडके नाही म्हणता त्याला, त्याला काय म्हणता? फुनके. जेवण करणं थांबवून डान्स चालू आहे दिशूचा बघा.
अभी मजा आएगा ना भिडू. बेलीची नागिन निघाली, मुन्ना डोळा लागला. बेलीची नागिन निघाली, मुन्ना.
आता हनूचा चालू झाला बघा जेवण करताना.
काजळ लावूनी आले मी आज, असं बघू बघू येते मला लाज. गेला संगात घातले असा, दिसते भारी झाली राणी राज. करे वाले कुठले गाडी घालून साडी, कल गुलाबी पागल करते ती मोरणी सीता. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी त्याच्या फोटो माझा काढ. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ.
जेवण करताना रुसून बसली बघा दिशू. कुठे बसली बघा, कोणत्या कोपऱ्यात बसली बघा. बघा कशी पळते. आता ही धनू, ही पण रुसून बसली तिच्याशी. ही दिशू इकडे रुसून बसली. असा राग येतो बघा तिला आमच्याकडे, आमच्या दिशूला.